तुम्हालाही असं वाटतं का की ध्यान करायचंय, पण ध्यान म्हणजे नेमकं काय असतं? कोणीतरी सांगतं ध्यानात बसा, पण काय बघायचंय, कशावर लक्ष द्यायचंय, विचार करायचेत की थांबवायचेत हे काहीच समजत नाही. मग आपण बसतो ध्यानाला, पण दोन मिनिटातच आपण उठून जातो आणि ही क्रिया माझ्याकडून होणार नाही असं सांगून ध्यान करणं सोडून देतो. पण खरंच ध्यान करणं हे इतकं कठीण तंत्र आहे का? तर खरंच ध्यान ही आपल्या मनाशीच मैत्री करणं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने सोप्या भाषेत ध्यानाविषयी माहिती देणार आहे. ज्याला ध्यानाचा अगदी शून्य अनुभव आहे त्या व्यक्तीला देखील ध्यान कसं करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपलं सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला, ते म्हणजे ध्यान कसं करायचं. तर सर्वात पहिला प्रश्न असतो की ध्यान म्हणजे नेमकं काय? तर ध्यान याचा अर्थ काहीही करायचं नसतं, ध्यान हे होतं. ज्याप्रमाणे सूर्योदय होतो हा आपोआप होत असतो, त्याप्रमाणे आपलं मन ध्यानामध्ये आपोआप पोहोचतं. पण त्यासाठी थांबायला हवं आणि आपल्या आत डोकवायला शिकायला हवं. ध्यान म्हणजे आपल्या भोवती असणारं जे काही बाहेरचं जग आहे त्या जगामधून आपल्या आतमध्ये असणाऱ्या जगाकडे पाहण्याची प्रक्रिया, जिथे आपण नुसते डोळे मिटत नाही तर आपलं लक्ष आपल्या स्वतःकडे वळवतो. आता पुढचा प्रश्न की ध्यान करण्याची योग्य वेळ कोणती? तर ध्यान करण्यासाठी सकाळी सूर्योदयापूर्वीची वेळ, सायंकाळची वेळ, रात्री झोपण्यापूर्वीची वेळ ही उत्तम आहे. पण तरीही आपल्याला दिवसभरामध्ये कधीही ध्यान करायचं असेल तर जेवणानंतर चार तास इतकं अंतर ठेवून आपण कोणत्याही वेळी ध्यान करू शकता. तसेच सकाळी स्नान करून ध्यान केल्यास आपलं शरीर आणि आपलं मन हे स्वच्छ आणि प्रसन्न व्हायला मदत होईल. तसेच सकाळच्या वेळेला ध्यान करताना आपल्याला झोपही येणार नाही. तर आता पुढचा प्रश्न की ध्यान करण्यासाठी जागा कशी निवडायची? तर ध्यान करण्यासाठी शक्यतो शांत आणि एकांताची जागा निवडा, ज्या ठिकाणी आपल्याला ध्यानाचा अभ्यास चालू असेपर्यंत तरी त्रास होणार नाही अशी जागा आपण शक्यतो निवडावी. तसेच आपल्याला ध्यान ज्या ठिकाणी करायचंय त्या जागेच्या अवतीभोवती अतिशय पसारा आहे किंवा अडगळीची खोली आहे, शक्यतो अशा खोलीमध्ये ध्यान करू नये. तसेच ही जागा स्वच्छ आणि प्रसन्न असावी. एकदा जागा निश्चित केल्यानंतर शक्यतो ती जागा बदलू नये. तसेच ही जागा टीव्ही आणि मोबाईल यापासून दूर असावी. या जागेवर बसण्यासाठी चटई, सतरंजी किंवा खुर्ची किंवा सोफा आपल्या सोयीनुसार आपण निवडू शकता. वातावरण निर्मितीकरता दिवा, अगरबत्ती आणि धूप लावले तर आपलं मन एकाग्र व्हायला मदत होईल.
तसेच आपण ज्या ठिकाणी ध्यान करणार आहोत त्याच्यावरती जर पंखा असेल तर शक्यतो पंखा आपल्या डोक्यावर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जिथे पंखा आहे त्याच्यापासून थोडंसं लांब बसून आपल्याला ध्यान करायचं आहे. तर आता आपल्याला पडणारा पुढचा प्रश्न असा असतो की आता ध्यान करण्यासाठी आपल्या शरीराची स्थिती कशी असावी? तर ध्यान करण्यासाठी जर आपल्याला काही ध्यानात्मक आसनं आहेत, जसे पद्मासन, वज्रासन, स्वस्तिकासन, सिद्धासन यासारखी आसनं जर आपल्याला येत असतील तर या आसनांमध्ये बसून देखील आपण ध्यान करू शकता. पण जर ही आसनं आपल्याला येत नसतील तर आपण साधी मांडी घालून देखील ध्यान करू शकता. ज्यांना साधी मांडी घालून बसता येत नाही अशा व्यक्तींनी खुर्चीवर बसून किंवा सोफ्यावर बसून ध्यान केलं तरी चालणार आहे. आता आपण आसनामध्ये बसलो की त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या शरीराची स्थिती आपल्याला एक योग्य करून घ्यावी लागणार आहे. ती म्हणजे आपला पाठीचा कणा सरळ राहील, आपली मान सरळ राहील या पद्धतीनं आपलं शरीर आपल्याला ठेवायचं आहे. आणि दुसरं की आता आपले दोन्ही हात आपल्याला ध्यानमुद्रेमध्ये ठेवायचे आहेत. ध्यानमुद्रा म्हणजे आपला हाताचा अंगठा आणि पहिलं बोट अलगद एकमेकावर टेकवायचे. ज्यांना ध्यानमुद्रा जमत असेल त्यांनी ध्यानमुद्रेमध्ये बसावं किंवा ध्यान करण्यासाठी भैरवी मुद्रेमध्ये बसलं तरी चालणार आहे. म्हणजे या पद्धतीनं भैरवी मुद्रा नाभीच्या खाली ठेवून आपण ध्यान केलं तरी चालणार आहे. भैरवी मुद्रा कशी करायची आहे या विषयावर मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. आपण तो व्हिडिओ बघून समजून त्या पद्धतीनं ही मुद्रा करावी आणि ध्यान करण्यापूर्वी या मुद्रेमध्ये ध्यान करावं. जर आपल्याला ध्यान मुद्रा किंवा भैरवी मुद्रेमध्ये ध्यान करायचं नसेल तर आपण आपल्या दोन्ही हाताचे तळवे आपल्या मांडीवर ठेवले तरी चालणार आहे किंवा या पद्धतीने वरच्या दिशेने दोन्ही हात अशा पद्धतीने ओपन ठेवले तरी चालणार आहे. तर शक्यतो मुद्रांचा वापर केला तर आपल्या मनाची एकाग्रता वाढायला मदत होते. त्यामुळे या मुद्रांचा वापर करून आपण ध्यान करावं. एकदा हाताची स्थिती घेतली की त्यानंतर आपले डोळे सावकाश बंद करून घ्यायचे. डोळे बंद केल्यानंतर आपला चेहरा आपल्याला जास्तीत जास्त रिलॅक्स ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. आपलं सगळं शरीर म्हणजे आपले खांदे, आपले पाय, पाठ, सगळं शरीर आपल्याला जितकं जमेल तितकं रिलॅक्स सोडायचा प्रयत्न करायचा आहे. कारण ही स्थिती आपल्या शरीराला स्थिर करते आणि आपल्या मनाला देखील स्थिर करायला मदत करते. कारण ध्यान करण्यासाठी आपल्याला काही काळ एका जागेवर शांत बसायला लागतं. त्यामुळे या पद्धतीनं एकदा व्यवस्थित स्थिती करून घेतली की ध्यानासाठी आपल्याला आपल्या शरीराकडे लक्ष देण्याची गरज उरत नाही. तर आता आपल्या शरीराची स्थिती घेतली आहे, मग आता प्रश्न येतो की आता नेमकं काय करायचं आहे. तर सर्वप्रथम आपलं लक्ष आपल्याला श्वासाकडे वळवायचं आहे.
आपला श्वास आपण नाकातून आत घेतल्यापासून या श्वासाचा सगळा प्रवास आपल्याला आपल्या बंद डोळ्यांनी ऑब्झर्व करायचा आहे. म्हणजे हा श्वास नाकापासून आतमध्ये येताना नाकाच्या टोकाला या श्वासाचा जो काही स्पर्श होतो तो इथे अनुभवायचा प्रयत्न करायचा आहे. हा श्वास आपल्या नाकातून, आपल्या घशातून आपल्या फुफ्फुसांपर्यंत पोहोचतोय हे ऑब्झर्व करायला शिकायचंय. तसेच हा श्वास फुफ्फुसांमधून बाहेर कशा पद्धतीने येतोय, हा बाहेर येताना देखील श्वासनलिकेतून हा प्रवास करत आपल्या घशामधून आपल्या नाकापर्यंत कशा पद्धतीने येतो आणि बाहेर पडताना देखील या श्वासाचा जो काही स्पर्श आपल्या नाकाच्या टोकाला होत असतो, हा स्पर्श यामध्ये काही बदल होतोय का, म्हणजे श्वास घेतानाचा स्पर्श, श्वास सोडतानाचा स्पर्श यामध्ये काही बदल अनुभवायला मिळतात का, तर हे आपल्याला इथे ऑब्झर्व करायचं आहे. सुरुवातीच्या दोन ते तीन मिनिटं या काळामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त आपल्या श्वासाकडेच लक्ष द्यायचा प्रयत्न करायचा आहे. आता ही क्रिया करताना बऱ्याचदा आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येण्याची शक्यता असते. जर मनामध्ये विचार येत असतील तर हे विचारांना थांबवायचा प्रयत्न न करता आपलं जे काही लक्ष भरकटलं आहे ते पुन्हा एकदा श्वासाकडे आणून एकाग्र करायचा प्रयत्न करायचा आहे. विचार येणं, लक्ष भरकटणं हे सुरुवातीच्या काळामध्ये होत राहणार आहे. फक्त आपल्याला हे लक्षात आलं की फक्त आपलं लक्ष आपल्याला श्वासाकडे आणायचंय, एवढं इथे लक्षात ठेवायचंय. जर आपल्या मनातील विचार थांबतच नसतील तर आपण त्यासाठी एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे आपल्या मनातल्या मनात आपण एक ते दहा हे अंक म्हणू शकतो. हेच अंक उलट्या क्रमाने देखील आपण म्हणू शकतो. म्हणजे आपलं जे मन अशांत आहे ते ह्या क्रियेमुळे शांत व्हायला मदत होईल. तसेच जर आपल्या मनामध्ये जास्त विचार येत असतील तर आपण ध्यान करण्यापूर्वी म्हणजे डोळे बंद केल्यानंतर सुरुवातीला जर आपल्याला ओंकार म्हणायला येत असेल तर ओंकार म्हणून म्हणजे साधारणतः एक नऊ ते दहा ओंकार म्हटल्यानंतर आपण हळूहळू ओंकाराचं उच्चारण थांबवून मग ध्यानाच्या प्रक्रियेमध्ये प्रवेश करू शकतो. आता ज्यांना ओंकार म्हणजे काय किंवा ओंकार कसा म्हणायचा आहे हे जर माहिती नसेल तर ओंकार या विषयावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपण हा व्हिडिओ बघून देखील ओंकार कसा म्हणायचा हे शिकू शकता. आता हे झालं की आपल्याला मनामध्ये विचार येत आहेत ते थांबवण्यासाठी आपण सुरुवातीला मन एकाग्र करण्यासाठी ओंकार म्हणू शकतो. तसेच आपलं लक्ष एकाग्र करण्यासाठी, आपल्या मनातले विचार कमी करण्यासाठी आपण सोहम नावाचा मंत्र देखील म्हणू शकतो. म्हणजे श्वास घेताना सो आणि श्वास सोडताना हम.
हा मंत्र आपल्याला मनातल्या मनातच म्हणायचा आहे. म्हणजे या पद्धतीनं आपलं लक्ष आपल्याला आपल्या श्वासाकडे फोकस ठेवता येईल, एकाग्र करता येईल. हे करूनही आपलं लक्ष भरकटत असेल तर आपण आपल्या बंद डोळ्यांसमोर आपलं एखादा आराध्य दैवताचा फोटो किंवा त्याची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आणून त्यावर आपलं मन एकाग्र करू शकतो. तसेच आपल्याला आवडणारे एखादं फूल किंवा आवडणारं एखादं चिन्ह, एखादी प्रतिमा यावर आपण आपलं लक्ष एकाग्र करू शकतो. मध्ये मध्ये जर आपलं मन भरकटत असेल तर आपलं लक्ष पुन्हा एकदा त्या आकृतीकडे किंवा त्या मूर्तीकडे वळवण्याचा प्रयत्न करावा. जर आपलं लक्ष या मूर्तीकडे किंवा ह्या आकृतीकडे एकाग्र व्हायला लागलं तर ह्या आकृतीच्या छोट्या भागाकडे हळूहळू आपलं लक्ष एकाग्र करण्याचा सराव करावा. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर समजा आपण रामाची मूर्ती जर आपल्या डोळ्यासमोर आणून हा सराव करत असू तर हळूहळू आपण रामाचे डोळे किंवा रामाच्या ज्या भालप्रदेशावर जो तिलक लावलाय त्या तिलकावर, तसेच आपल्याला जर ओंकाराचं चिन्ह जर आवडत असेल तर त्या चिन्हावर लक्ष एकाग्र करावं, किंवा एखादं गुलाबाचं फूल आवडत असेल तर त्या गुलाबाच्या फुलावर लक्ष एकाग्र करता करता त्याच्या एका पाकळीवरती लक्ष एकाग्र करावं. तर या पद्धतीनं आपण आपलं लक्ष जी काही प्रतिमा किंवा जी काही मूर्ती आपल्या समोर येईल त्याच्या छोट्या भागाकडे एकाग्र करण्याचा सराव करावा. हा एकाग्रतेचा जो काही आपला सराव आहे आणि या सरावातून जो काही आपल्याला अनुभव मिळतो, हा अनुभव आपण जितका जास्त काळापर्यंत हा फील करू शकतो, हा जास्त काळापर्यंत घेऊ शकतो, तो जो जो काळ आहे तो काळ त्यालाच ध्यान असं म्हणतात. म्हणजे अनुभवाचा जो काही आपल्याला प्रत्यय येतो, ह्या प्रत्यय हा एकसारखा प्रत्यय सतत येणं यालाच पतंजली ऋषीमुनींनी ध्यान असं म्हटलेलं आहे. हे सगळं करताना नियमित सरावाने आपला श्वास, आपलं मन आणि आपलं शरीर एकत्र येतात आणि तुम्ही फक्त बघणारे होता आणि हेच ध्यान होय. ध्यानाचा सराव करताना आपण पाच मिनिटांपासून तीस मिनिटांपर्यंत हा सराव करू शकतो. आता पुढचा प्रश्न, ध्यानात असताना नेमका काय अनुभव येतो? सुरुवातीला विशेष काहीही वाटणार नाही. कधी कधी कंटाळा येईल, मन भिरभिरेल किंवा शरीराला अस्वस्थता वाटायला लागेल. पण हळूहळू मन शांत होईल, विचार मंदावतील, शरीर हलकं वाटेल आणि आपल्या आतून समाधान वाटायला लागेल. शेवटी ध्यान म्हणजे द्रष्टा होणं. आपणच आपल्याला पाहत असतो आपल्या शरीराच्या आतल्या गाभ्यामध्ये. शेवटी आपल्याला काय लक्षात ठेवायचंय की ध्यानामध्ये काहीही परफेक्ट नसतं. हा एक सराव आहे आणि हा सतत केल्यास तो जास्तीत जास्त खोलवर जातो. ज्यांना वेळच नाहीये त्यांनी कमीत कमी तीन मिनिटं तरी बसून हा ध्यानाचा सराव करावा. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की ध्यान करण्यासाठी शक्यतो एकच जागा निवडा, एक विशिष्ट वेळ ठरवा, म्हणजे आपल्या मनाला ती सवय लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा.
तुम्ही जेवढं आत पाहाल तेवढंच तुमचं बाह्य आयुष्य अधिक सुंदर बनेल. जर ध्यानाविषयीची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर नक्कीच खाली कमेंटमध्ये लिहा की मी आजपासून नक्कीच ध्यान करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून इतरांची मदत व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ध्यानाविषयी आपल्या अजूनही काही शंका असतील तर त्या देखील आपण मला कमेंट करून विचारू शकता. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत ध्यान करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.